नमस्कार, मी रिनेश रंजन. आपण पाहत आहात बातम्यांची बातमी. मित्र हो, महाराष्ट्राच्या या बदललेल्या राजकारणात अनेक खळबळजनक बातम्या दररोज बाहेर येत असतात. या सर्व राजकीय घडामोडींमध्ये दररोज काहीतरी नवीन घडत असते आणि दररोज कुणीतरी बेजार नेता चर्चेत येत असतो. परंतु हल्ली सध्या एकच नाव जास्तीत जास्त चर्चेत आहे, ते नाव म्हणजे एकनाथ शिंदे. कुणी त्यांना संधी साधू म्हणतात तर कुणी त्यांना गद्दार शिंदे सेना म्हणतात. मित्रांनो, कुणी काहीही म्हणत त्यावर आपण चर्चा करून उगाच वेळ वाया घालवण्यापेक्षा आज जरा सविस्तर आणि जे योग्य आहे तेच बोलू. आज अगदी एकनाथ शिंदेबद्दल महत्त्वाची बातमी तुमच्यासाठी मी घेऊन आलो आहे. हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत बघा. मित्र हो, गेले काही दिवस एकनाथ शिंदेंच्या वाढत्या अडचणी आपण बघत आहोत. दिवसेंदिवस एकनाथ शिंदे यांना वेगवेगळ्या प्रकारचे धक्के लागत आहेत. त्यात आणखी एका मोठ्या मोठ्या धक्क्याने एकनाथ शिंदे चिंताग्रस्त झाले आहेत. तो सर्वात मोठा धक्का दिला आहे त्यांना कुणी? मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी. आपल्याला ठाऊक आहे, एकनाथ शिंदे यांच्याकडे नगर विकास विभागाची जबाबदारी महायुती सरकारने त्यांच्यावर सोपवली आहे. एकनाथ शिंदे हे उपमुख्यमंत्री आहेतच, परंतु पक्षासोबतच नगर विकास मंत्री देखील आहेत. उपमुख्यमंत्री जरी ते नावाला असले तरी नगर विकास मंत्रालयाच्या जबाबदारीत थोडा दम आहे. परंतु नगर विकास विभागाच्या निधीतून जर एकनाथ शिंदे यांना काही विकास कामं करायची असली किंवा विकास कामं भविष्यात करायची असेल तर त्या बजेटची फाईल आधी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे जाईल. याचा अर्थ काय होतो नीट ऐका. आणि मुख्यमंत्री ठरवतील पुढे काय करायचं. अर्थात उपमुख्यमंत्री पद जसं नावापुरतं पद आहे तसंच आता नगर विकास मंत्री पद देखील त्यांचं फक्त नावापुरतं शिल्लक राहणार आहे. कारण एकनाथ शिंदे यांचे सर्व अधिकार हल्ली काढून घेण्यात आले आहेत, अशी ही महत्त्वाची माहिती पुढे आली आहे. अगदी चारही बाजूने सध्या एकनाथ शिंदे यांचे मार्ग बंद करण्यात आले आहेत. मित्र हो, कधी कधी राजकीय वर्तुळात प्रत्यक्षरित्या सहभागी नसताना देखील राजकीय विश्लेषकांचा अभ्यास हा फार गाढा असतो, फार मोठा अभ्यास असतो. आपल्याला ठाऊक असेल, अनेक दिवसांपूर्वीच अशा प्रकारे अनेक विश्लेषकांनी हे भाकीत केलं होतं की एकनाथ शिंदे साहेबांचं राजकीय भविष्य धोक्यात आहे.
आणि यापैकी माझं स्वतःचं मत मात्र अगदी या भाकीत माझं उलट आहे. मी मात्र माझ्या अनेक व्हिडिओमध्ये एकनाथ शिंदेंनी बंडखोरी केली त्या दिवसालाच त्यांनी आपल्या पायावर धोंडा पाडून घेतला आहे अशा प्रकारे मी बोलत होतो. अनेक बातम्या माझ्या तुम्ही ऐकल्या असतील. कारण जीवनात कुठल्याही क्षेत्रात आपल्याला पुढे जायचं असेल तर आपली रेषा ही मोठी करावी लागते स्वतःची. दुसऱ्याची रेषा पुसून पुढे जाणं हे फार घातक असतं किंवा तशा प्रकारे पुढे जाण्याला आयुष्य नसतं, मर्यादा असते त्याला. किंवा मैदानावर धावताना दुसऱ्याच्या पायात पाय घालून पुढच्याला पाडून पुढे जाण्याचा जर तुम्ही प्रयत्न केला तर आपल्या पायातली ताकद कमी होत असते. त्यामुळे मित्र हो, एकनाथ शिंदेंची सुरत मार्गे गुवाहाटीची सहल हीच त्यांच्या पराभवाची पहिली पायरी होती, हे लक्षात घ्या. त्यामुळे अनेक विश्लेषकांनी, राजकीय विश्लेषकांनी एकनाथ शिंदेंचं राजकीय भविष्य, राजकीय आयुष्य हे सीमित काळासाठी राहील असा अचूक अंदाज वर्तवला होता अगदी 3-4 महिन्यापूर्वीच. या बंडखोरीसाठी तयार होताना त्यांनी देवेंद्रफडणवीस यांचा संपूर्ण अभ्यास कदाचित केला नसावा किंवा फडणवीसांनी फेकलेल्या जाळ्याची जाडी किंवा त्या जाळ्याचा ठोकळपणा त्यांना माहीत नसावा किंवा शिंदेंना या फेकलेल्या जाळ्याची जाणीवच झाली नसावी. त्याही पलीकडे सर्वात महत्त्वाचा विषय हा आहे की आपण करत असलेल्या कामाचा आपल्याला विश्वास असला पाहिजे फक्त. आणि विश्वास असतो, आपल्याला विश्वास असतो, आत्मविश्वास असतो की अति आत्मविश्वास असतो. यापैकी एक लक्षात घ्या, अति आत्मविश्वास आला की अधोगती ही निश्चित असते, तुम्ही कुठल्याही क्षेत्रात असा. हे या ठिकाणी महत्त्वाचं आहे. जणू आपल्यामुळेच सर्व काही आहे, आपणच महत्त्वाचे आहोत, आपल्या मागे आपल्या अवतीभवतीची गर्दी, ही गर्दी सांगते की आपण किती महत्त्वाचे आहोत आणि आपण किती मोठे आहोत. हा अहंकार. या अशा अति आत्मविश्वासाने एकनाथ शिंदे हे संकटात सापडले आहेत. देवेंद्रफडणवीस मात्र आपल्याच जागेवर आहेत, हे लक्षात घ्या. ते फक्त काही काळ शेजारच्या खुर्चीवर बसले होते, शेजारी जेव्हा मुख्यमंत्री शिंदे साहेब होते तेव्हा त्यांनी तेव्हा संयम ठेवला. आता मात्र एकनाथ शिंदे यांना शेजारी बसण्या इतपत देखील त्यांनी ठेवलं नाही. त्यांचा श्वास कोंडला आहे. कोणाचा? शिंदे साहेबांचा. एकीकडे अजितदादा पवार हे एकनाथ शिंदेच्या मंत्र्यांना निधी देत नाहीत, दुसरीकडे एकनाथ शिंदे यांच्या आमदारांच्या अनेक गोष्टी देखील बाहेर यायला लागल्या आहेत. आपण पाहिलं असेल, ते संजय गायकवाड असतील, संजय शिरसाट असतील, आणखी काही आमदार असतील, त्यांचे व्हिडिओ फोटो कोण व्हायरल करीत आहेत? कुणाला एवढा वेळ आहे? तर यामागे देखील भाजपाच्याच लोकांचा हात आहे असं ही आतली बातमी आपल्याला कळते मित्र. एकनाथ खडसे, पंकजा मुंडे, सुधीर मुनगंटीवार साहेब, धनंजय मुंडे यांना देवेंद्रफडणवीस काय आहेत हे चांगलंच ठाऊक आहे, हे लक्षात घ्या. त्यावर एक व्हिडिओ देखील मी केला होता की कुणाकुणाचा गेम फडणवीसांनी केलेला आहे. परंतु एकनाथ शिंदे यांना ही ओळख फडणवीसांची उशिरा झाल्याचं बोललं जात आहे. बघा, एक लक्षात घ्या, पळून गेलेली मुलगी ही माहेरी परत येऊ शकत नाही, परत येते फक्त तिची झालेली बदनामी, हे लक्षात घ्या. परत येते फक्त तिची खराब झालेली परिस्थिती. म्हणूनच मित्र हो, अतिघाईने आणि स्वार्थापोटी घेतलेले काही निर्णय हे काही काळ आनंद देतात, मजा येते, परंतु नंतरच्या काळात पश्चातापाशिवाय दुसरं काहीच आपल्या पदरात पडत नाही, हे लक्षात घ्या. क्षेत्र कुठलंही असो, ते राजकीय असो, खेळाचं असो, सिनेमाचं असो, संगीताचं कुठलंही असो. त्यामुळे एकनाथ शिंदे हे चारही बाजूने सध्या बंदिस्त झाले आहेत, त्यांचे मार्ग बंद झाले आहेत. मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुकीत लोकाभिमुख कार्य करण्यासाठी त्यांच्याकडे आता काहीच अधिकार मुख्यमंत्र्यांनी ठेवले नाहीत. आणि दुसरीकडे त्यांनी एकट्याने लढावं अशीही माहिती पुढे येत आहे, असं त्यांना सांगण्यात आलं आहे की तुम्ही एकटे लढा. ते महायुती सरकारमध्ये राहतील की नाही हे आता काळच ठरवणार आहे. मित्र हो, भाजपामध्ये विलीन झाले, जर का भाजपामध्ये विलीन झाले तरीही अस्तित्व शिंदेंचं संपणार. एकटे लढले तरी अस्तित्व टिकवण्यासाठी ताकद त्यांची कमी पडेल. ओरिजिनल शिवसेनेचे दारं चारी बाजूने बंद झाले आहेत, तिकडे ते फिरकू देखील शकत नाही. म्हणूनच आनंदराज आंबेडकर यांच्या सोबतची युती किती त्यांना साथ देईल हे सांगता येणार नाही, ते काही भविष्य नाही. एकीकडे अजित पवारांशी वाकडं झालं आहे, कारण ते निधी देत नाहीत त्यांच्या मंत्र्यांना, आणि भाजपा मात्र एकनाथ शिंदेंचा पक्ष विलीन करण्यासाठी, आपल्या पक्षामध्ये शिंदेंना विलीन करून घेण्यासाठी आजही तयार आहेत. त्या दुसऱ्या शिवसेनेनं भाजपासोबत यावं. ठाकरे तर ठाकरे आहे मित्र, उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे भावांचा आधीच हितगुज झालेला आहे, ठरलेला आहे. त्यामुळे अधोगतीच्या भुयारी मार्गात हल्ली अंधार दाटला आहे. एकनाथ शिंदे यांना कुठेही लखलखता प्रकाश त्यांच्या डोळ्यापुढे सध्या तरी दिसत नाही. वाघ बकरीच्या खेळात एकनाथ शिंदेंचा पराभव झाला आहे का? याचं उत्तर मित्र हो कमेंट करून नक्कीच सांगा. एकनाथ शिंदेंना शेवटी आपल्या दरेगावी जाऊन शेती करावी लागली तर यात काही नवल उरणार नाही, असं यावरून मित्र हो चित्र स्पष्ट होताना दिसत आहे.
परंतु आपल्याला या विषयाबद्दल नेमकं काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की लिहा, कारण आपलेही विचार आहे. आपले विचार, आपलं मत बिनधास्त व्यक्त करा. पुन्हा मित्रांनो, जाता जाता एक नम्र विनंती, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर जॉईन बटन तुम्हाला दिसत असेल, जॉईन बटन दाबून प्रेस करून तुम्ही आपल्या चॅनलचे सदस्य होऊ शकता, अर्थात मी तुमच्याशी संपर्क करू शकतो. पुन्हा भेटू नवीन विषयावर बोलण्यासाठी नव्या दिवशी नव्या दमानं. तोपर्यंत नमस्कार. जय हिंद, जय महाराष्ट्र.